माझं नाव साहिल आहे. आज सकाळी मला उठायला फार उशीर झाला होता. दुकानात जायची वेळ झाली होती. मी एक लेडीज टेलर होतो. माझ्यासारखा स्मार्ट आणि देखणा तरुण लेडीज टेलर या भागात कुठेच नव्हता. मी केलेल्या ड्रेस आणि ब्लाऊजचे फिटिंग एकदम परफेक्ट असायचे. यामुळेच माझ्याकडे खूप काम होते. त्यामुळे शहरातील बहुसंख्य स्त्रिया माझ्याकडे येत होत्या. माझ्याकडे येणाऱ्या सर्व महिला माझ्याशी हसून मनमोकळेपणाने बोलायच्या. त्यामुळे मी पण त्यांच्याशी हसून मनमोकळेपणाने बोलायचो. हे साहजिकच होते की मला त्यांच्याकडून काम मिळायचे आणि त्या कामाच्या बदल्यात पैसेही मिळायचे. त्यामुळे मी त्यांच्याशी कधी भांडत नव्हतो. गोड बोलून मी माझे महिला ग्राहक खूप टिकवून ठेवले होते. मी आमच्या भागात खूप प्रसिद्ध लेडीज टेलर होतो. माझी बायको दिसायला खूप सुंदर होती. आम्ही दोघांनी संपूर्ण कुटुंबाशी भांडण करून प्रेमविवाह केला होता. पण आता सर्व काही व्यवस्थित चालले होते. आम्ही एका फ्लॅटमध्ये राहत होतो. माझ्या पत्नीचे नाव नेहा होते. आम्ही दिल्लीतल्या एका एरियात फ्लॅट बघायला आलो तेव्हा माझी बायको म्हणाली की तिला सर्वात वरच्या मजल्यावरचा फ्लॅट हवा आहे. यावर मी तिला म्हणालो, एवढ्या वरती फ्लॅट घेतल्यावर रोज आपल्याला पायऱ्यांनी ये जा करायला खूप त्रास होईल. कारण ती इतकी चांगली बिल्डिंग नव्हती, त्यामुळे तिथे लिफ्टची व्यवस्था नव्हती. मग ती म्हणाली की वरच्या फ्लॅटमध्ये आपल्याला मोठी बाल्कनीही मिळेल. त्यामुळे मला वरचा फ्लॅट खूप आवडला आहे. त्यासोबतच वरच्या फ्लॅटचे रेंटसुद्धा खूप कमी होते, कारण तो खूप उंच होता आणि इतक्या उंच ठिकाणावरून खाली उतरणे किंवा वर जाणे लोकांना अवघड वाटत होते. ती म्हणाली, आपल्या दोघांचाही व्यायाम होईल. तिला बाल्कनी खूप आवडली. ती म्हणायची की एखाद्या सकाळी बाल्कनीत बसून चहा घेत आकाशात पाहिले तर छान छान पक्षी उडताना दिसतील, त्यामुळे दिवसभराचा थकवा निघून जाईल. मी तिची विनंती मान्य केली आणि आम्ही दोघांनी शेवटी फ्लॅट घेतला. पण एके दिवशी असे घडले की ती पायऱ्यांवरून उतरताना पडली आणि तिच्या कमरेला गंभीर दुखापत झाली. आता तिचा कमरेपासून ते पायापर्यंतचा भाग पूर्णपणे बधीर झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दोन महिने हॉस्पिटलमध्ये काढल्यानंतरही तिला चालता येत नव्हते. कदाचित आता तिला अपंगत्व आल्याचे स्पष्ट झाले होते. अचानक पडल्यामुळे तिच्या शरीराचे अनेक अवयव फ्रॅक्चर झाले होते.
आणि आता या घटनेला एक वर्ष होत आला होता. तिची सगळी कामे, तिच्यासाठी जेवण बनवणे, घर साफ करणे, दुकानात जाणे आणि तिला बाथरूमला घेऊन जाणे वगैरे सगळं मी स्वतः करायचो. माझे सर्व नातेवाईक माझ्याकडे दयेने पाहायचे आणि ते म्हणायचे की तू तुझ्या आवडीनुसार लग्न केलं आणि तुझ्या घरच्यांना दुखावलं, त्यामुळेच तुला ही शिक्षा भोगावी लागत आहे. माझी बायको लग्नाच्या दीड वर्षानंतरच प्रेग्नंट राहिली होती. ती आई होणार होती, पण जिन्यात पाय घसरून खाली पडल्यामुळे आज आमच्यावर हे दिवस आले होते. त्यासोबतच माझ्या बाळानेही या जगात येण्यापूर्वीच हे जग सोडले. आमच्यासाठी हा एक मोठा अपघात होता. त्यामुळे आम्ही खूप मोठ्या संकटात अडकलो. पण तरीही या सगळ्या संकटांवर मात करत आमचे दिवस जात होते. आता एक वर्ष झालं होतं, पण नेहाला अजून चालता येत नव्हतं. मी माझ्या टेलरिंगच्या कामासाठी दुकानात जायच्या अगोदर मी तिला बाथरूमला घेऊन जायचो. त्यासोबतच तिला लागणाऱ्या गरजेच्या वस्तू तिच्याजवळ ठेवायचो. घरापासून जवळच दुकान असल्यामुळे मी दिवसातून तीन ते चार वेळा घरी यायचो, जेणेकरून नेहाला बाथरूमला जाण्यासाठी आणि इतर कामासाठी मदत मिळावी. मी तिला एक नवीन मोबाईल घेऊन दिला होता, जेणेकरून तिला काही अडचण आलीच तर ती मला फोन करून बोलावू शकेल. तिच्या सोयीसाठी मी दुपारचे जेवण तिच्यासोबत घरीच करायचो. दुपारनंतर मी थोडा आराम करून पुन्हा दुकानात जायचो आणि मग रात्री उशिरा यायचो. तिला जेवढे काम व्हीलचेअरवर बसून करता येईल तेवढे काम ती करायची. ते माझ्यासाठी पुरेसे होते. आज सकाळी मी दुकानात जाण्याअगोदर तिला बाथरूमला जायला मदत केली. बाहेर आल्यावर तिने मला काहीतरी खुणावले. मी म्हणालो, आता तुला काय हवे आहे? मी जरा रागाने बोललो तर ती घाबरली. तिच्या हावभावाचा अर्थ तिला लिपस्टिक लावायची होती. मी तिला आरसा दाखवला आणि तिने आरशात बघत ओठांवर लिपस्टिक लावली. यावर मी तिची स्तुती केली आणि म्हणालो की माझी प्रिय पत्नी, तू खूप सुंदर दिसते आहेस. मग ती म्हणाली की तुमच्या पत्नीला कोणाची तरी नजर लागली आहे. मी म्हणालो, नाही, तसं काही नाही, सर्व काही ठीक होईल. माझी पत्नी अपंग असल्यामुळे मी पुरुष असूनही घरातली सर्व कामे करायचो आणि पैसेही कमवायचो. मी माझ्या बायकोचा कधीच राग केला नाही, ना कधी तिला शिवी दिली. या एक वर्षात मी तिच्याशी कधीही भांडलो नाही. मी तिच्यावर उपचारासाठी खूप पैसे खर्च करत होतो, पण तिच्यात काहीच फरक पडत नव्हता.
नशिबाने आमच्यासोबत असे का केले हे मला समजत नव्हते. आज सकाळी जेव्हा मी दुकानात गेलो तेव्हा माझ्या दुकानात एक मुलगी येताना मला दिसली. मी तिला या भागात यापूर्वी कधीच पाहिले नव्हते. कदाचित ती मुलगी या भागात नवीन राहायला आली असावी. ही मुलगी खूप सुंदर आणि सडपातळ होती. ती दुकानाच्या आत येताच मला म्हणाली, माझे नाव आरोही आहे. तुमचे नाव काय आहे? मी म्हटलं की सगळे मला साहिल टेलर म्हणतात. हो, मी तुमच्या कामाबद्दल खूप ऐकून आहे, त्यामुळेच मी इथे आली आहे. आमच्या घरात लग्न आहे आणि लग्नाच्या प्रत्येक फंक्शनला मला नवीन ड्रेस घालायचा आहे. त्यामुळे मला पाच ड्रेस शिवून घ्यावे लागतील. तुम्ही ते मला एक आठवड्यात शिवून द्याल का? यावर मी म्हणालो, का नाही? मग ती म्हणाली, इतके ड्रेस तुम्ही एक आठवड्यात शिवू शकाल ना? मी हो म्हणालो, पण अर्जंट कामासाठी थोडा जास्त खर्च येईल असे सांगितले. तिने पैशांची काही काळजी करू नका असे सांगितले. जेव्हा मला तुमच्याकडून एकाच वेळी पाच ड्रेस मिळतील तेव्हा मी तुमचे सर्व पैसे देऊन टाकेल. मला मोठे काम मिळाल्याचा आनंद झाला. असो, मला खूप दिवसांपासून लग्नाची ऑर्डर मिळाली नव्हती, कारण आता लग्नाचा सीझनही नव्हता. पण तसे पाहायला गेले तर काही लोक बिना मुहूर्ताचं पण लग्नाची योजना आखतात. ती म्हणाली की उद्या मी ड्रेस मटेरियल घेऊन येईल आणि तुम्हाला मापही देईल. मी म्हणालो ठीक आहे. मी तिचे नाव आणि ऑर्डर नंबर लिहून घेतला. मी फक्त माझ्याच दुकानात काम करायचो, कारण कधीकधी कामाचा खूप लोड असायचा. ती दुसऱ्या दिवशी पुन्हा आली. तिने मला सर्व ड्रेस मटेरियल दिले आणि कोणत्या प्रकारे शिवायचे ते समजावून सांगितले. ती म्हणाली की पण मला एक ड्रेस अर्जंट हवा आहे. मी म्हणालो की मी या टायमिंगला माझ्या घरी जातो. माझी पत्नी बेडवर आहे, त्यामुळे मला घरी जावे लागते. मग ती म्हणाली, तुम्ही मला एक ड्रेस लगेच दिलात तर मी तुम्हाला पाचशे रुपये जास्त देईल. यावर मी विचार करू लागलो की पाचशे रुपयांसाठी एक तास घालवला तर काय होईल? असंही माझी बायको आमच्याच घरात बसली आहे, रस्त्यावर तर बसली नाही ना? आणि एक तासाने काय फरक पडणार? नाहीतरी माणसाला कधीकधी तासभर उशीर होतोच. पण माझ्या बायकोची अवस्था अशी असल्याने मी नेहमीच वेळेवर घरी जायचो. पण दोन पैसे तिच्याच औषधासाठी उपयोगी पडतील.
त्यामुळे मी घरी जाणे टाळले आणि तिचे माप घेऊन ड्रेस शिवून टाकला. मला एक तासाहून अधिक वेळ लागला. रात्री घरी गेल्यावर घरात प्रवेश केला तेव्हा समोरचे दृश्य पाहून मला धक्काच बसला, कारण माझी पत्नी जमिनीवर पडली होती. काचेचा पाण्याचा ग्लास फुटला होता. मी तिच्याजवळ ठेवलेले पाणी संपले असल्याने कदाचित ती पाणी पिण्यासाठी उठण्याचा प्रयत्न करत असावी. मी तिला उचलले, तिचा चेहरा स्वच्छ केला. ती किंचित जखमी झाली होती, त्यावर मी बँडेज लावली. त्यानंतर मी तिच्याकडे दयाळू नजरेने पाहिले. तिच्या मोबाईलची बॅटरी संपली होती, त्यामुळे तिला मला फोनही करता आला नाही. मी म्हणालो, मला माफ कर, मला आज खूप महत्त्वाचं काम होतं. ती मला विचारू लागली, काय काम होतं? तर मी म्हणालो की माझ्या एका लांबच्या नातेवाईकाचा मृत्यू झाला आहे. मी त्याच्या कुटुंबियांना भेटायला गेलो होतो. आज मी तिच्याशी खोटे बोललो. जर मी तिला सांगितले असते की मला एका तरुण मुलीचा ड्रेस शिवायला इतका वेळ लागला आणि त्यामुळेच मला येता आले नाही, तर तिला नक्कीच राग आला असता, कारण ती त्याच वेळेस खाली पडली होती. ती जरी अंथरुणावर पडली असली म्हणून काय झाले, बायको ही बायकोच असते. त्यामुळे मी घाबरलो आणि खोटे बोललो. तिनेही मान हलवली, म्हणजे काही हरकत नाही. मी विचार करू लागलो की मी तिच्याशी असे करू नये. मी काम केले होते, पण त्या मुलीने मला अजून पैसे दिले नव्हते. तिने सर्व पैसे एकाच वेळी देणार असल्याचे सांगितले. ती जेव्हा कधी माझ्या दुकानात यायची तेव्हा ती मला विचित्र हावभाव करायची, माझ्याकडे एकटक बघायची, तर कधी तिच्या ओढणीशी खेळायची. तिने ओढणी तर फक्त नावालाच गळ्यात टाकली होती आणि तिची ओढणी पण खूप पातळ होती. बाजारातील सगळे लोक तिच्याकडे एकटक नजरेने बघायचे. माझ्यासमोरच एका दुसऱ्या टेलरचे दुकान होते, जो माझा मित्र होता. तो म्हणाला की ही मुलगी आजकाल तुझ्या दुकानात जरा जास्तच फेऱ्या मारते आहे, तिच्यापासून जरा सावध राहा. या एरियामध्ये नवीन आली आहे असे वाटत आहे. यावर मी त्याला हो म्हणालो. तो म्हणाला की ती कुठल्या तरी माणसाला उद्ध्वस्त करून आली असेल. मी म्हणालो, तुला काय म्हणायचे आहे? या मुलीचा घटस्फोट झाल्याचे त्याने मला सांगितले. आपल्या कॉलनीत राहणारे ते पोस्टमन काका आहेत ना, त्यांची ती भाची आहे. मी म्हणालो की तिचं लग्न झालं आहे असं वाटत नाही आणि तू म्हणतोस की तिचा घटस्फोट झाला आहे. तो म्हणाला, हो, आजकाल कोणाचे काही समजत नाही. मी असे ऐकले आहे की तो खूप श्रीमंत माणूस होता, पण जेव्हा त्याला तिच्याबद्दल काही कळले तेव्हा त्याने रागाने तिला घटस्फोट दिला.
तू खूप देखणा तरुण आहेस, त्यामुळे तुझ्या मागे कोणतीही स्त्री लागेल. त्यामुळे त्या मुलीच्या नादी लागू नकोस, नाहीतर ती तुला बर्बाद करून टाकेल. मी म्हणालो, मी आता सुंदर नाही, मी फक्त घरच्या कामात व्यस्त आहे. माझ्या मित्राने विचारले की वहिनीची अवस्था अजून तशीच आहे का? त्यांच्यात काही फरक पडला नाही का? मी हो म्हणालो. तो म्हणाला की तू खूप छान काम करतो आहेस. तू तुझ्या पत्नीची खूप सेवा करतो आहे. देव तुला एक दिवस नक्कीच त्याचे फळ देईल. सर्व काही ठीक होईल, काळजी करू नको. पण मला आता काळजी वाटू लागली होती. एकाच वेळी सगळी कामं करून कंटाळा आला होता. माझी बायको बरी असताना ती नोकरीही करायची, घरही सांभाळायची आणि पैसेही कमवायची. ती अजिबात थकत नव्हती. देवाने पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त सहनशील केलं आहे. पुरुषांमध्ये इतकी सहनशीलता नसते. आता मी हे मान्य केलं होतं आणि मी खूप थकलो होतो. एक दिवस मी माझ्या पत्नीकडे बघत होतो आणि विचार करत होतो की मी तिच्यासाठी किती काही करतो. ती आजारी आहे तरीही मी तिची काळजी घेत आहे. पण मी तिला माझ्या आयुष्यातून काढले नाही. तिच्या जागी जर मी असतो तर ती नक्कीच मला सोडून गेली असती, कारण ती खूप सुंदर होती. कॉलेजला असताना जेव्हा आमचे अफेअर चालू होते तेव्हा तिचा तिच्या आत्याच्या मुलाशी साखरपुडा झाला होता. पण तिने त्याला माझ्यासाठी सोडलं होतं. मग ती मला दुसऱ्यासाठी का नाही सोडणार? मनात विचित्र विचार येऊ लागले. पण आजकाल मी फक्त आरोहीचाच विचार करत होतो. आता ती प्रत्येक महिन्याला माझ्याकडून ड्रेस किंवा ब्लाऊज शिवून घ्यायची. आजपर्यंत तिने एकदाही पैसे दिले नव्हते आणि मला पैशांची गरजही नव्हती, कारण मी तिला आवडू लागलो होतो. मला तिच्याशी मनमोकळेपणाने बोलणे खूप आवडायचे. एकदा ती माझ्या दुकानात आली तेव्हा मी तिला विचारले की तुझा घटस्फोट झाल्याचे मी ऐकले आहे. ती म्हणाली, हो, जर मी म्हाताऱ्या माणसाशी लग्न केलं तर घटस्फोट होणारच ना, त्या पलीकडे दुसरं काय होणार? माझे वय बघ, माझं रूप बघ, मी म्हाताऱ्या माणसांशी लग्न करण्यास योग्य आहे का? तरुण स्त्रिया वृद्ध पुरुषांसोबत कसे आनंदी राहू शकतात? मी म्हणालो, हो, हे तुझ्यासोबत खूप वाईट झालं. ती म्हणाली की मी भाग्यवान आहे की माझा घटस्फोट झाला, अन्यथा मी खूप दुर्दैवी असते. यावर मी तिला म्हणालो, मग तू तुझ्या भविष्याबद्दल काय निर्णय घेतला आहेस? तू तुझे संपूर्ण आयुष्य एकटे घालवणार का?
ती म्हणाली, नाही, कोणीतरी माझा जोडीदार असावा असे मला पण वाटते, पण तसा माणूस भेटला नाही. तो दिसायला चांगला, शरीराने मजबूत आणि मला समजून घेणारा हवा, असे ती म्हणाली. ती माझ्याबद्दलच बोलते आहे असं मला वाटलं. याचा अर्थ ती ज्या प्रकारचा माणूस शोधत होती त्याच प्रकारचा मी होतो. ती माझ्यावर तिचे जाळं टाकू लागली होती आणि मी त्या जाळ्यात अडकत होतो. याआधीही मी प्रेम केलं होतं, ते विसरलो होतो. ते प्रेम मी नेहावर केलं होतं. प्रेमाचा धागा खूप मजबूत असतो असं म्हणतात. कितीही खंबीर माणसांनी एकत्र येऊन त्याला तोडण्याचा प्रयत्न केला तरी तो तुटत नाही, पण तो कधीकधी दुर्बुद्धीमुळे लगेच तुटतो. आता घरी आल्यावर मला बायकोचा राग यायचा. मला तिचं वाईट वाटायला लागलं होतं. तिची सेवा करून मी पूर्णपणे कंटाळलो होतो. एके दिवशी आमच्या बिल्डिंगमधली बाई पार्किंगमध्ये भेटली. मी म्हणालो, तुम्ही लोक वर का येत नाही? ती म्हणाली, आता तुमच्या वरच्या मजल्यावर कोण चढणार? तुमच्या बायकोनेही पायऱ्यांवरून पडून ही अवस्था करून घेतली. मग मी तिला म्हणालो, आता तिच्यात थोडा फरक पडला आहे, काही दिवसातच ती पूर्णपणे बरी होईल. यावर ती बाई म्हणाली, असे लोक कधीच बरे होत नसतात, कारण माझ्या एका बहिणीच्या बाबतीतही असेच घडले आहे. दहा वर्ष अंथरुणात पडून राहिली. मग मी म्हणालो की त्यानंतर ती बरी झाली का? ती म्हणाली, त्यानंतर तिने हे जगच सोडलं. हे ऐकून तर मला धक्काच बसला. मी आणखीन हताश झालो. मी माझे संपूर्ण आयुष्य माझ्या आजारी पत्नीची सेवा करण्यात घालवीन का? असे अनेक प्रश्न माझ्या मनात येऊ लागले. खरे तर तिचे दुसरे वर्ष सुरू झाले होते, पण ती अजून बरी झाली नव्हती. डॉक्टरांनीही चांगली बातमी दिली नाही. मी तिला दर महिन्याला डॉक्टरांकडे घेऊन जायचो, पण फार काही फरक पडला नव्हता. एके दिवशी आरोहीने तिच्या भावना माझ्यासमोर व्यक्त केल्या. ती म्हणाली, मला तू आवडतोस, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. मी तिला माझ्या बायकोबद्दल सगळं आधीच सांगितलं होतं आणि माझ्या बायकोचा फोटोही दाखवला होता. ती म्हणाली, हे बघ, हे सगळं करण्याचं तुझं वय नाही. तुला आयुष्यभर तुझ्या पत्नीची सेवाच करावी लागेल, तिची घाण साफ करावी लागेल. यापेक्षा चल माझ्याबरोबर, आपण पळून जाऊन लग्न करू. मी माझ्यासोबत इतकी संपत्ती आणेल की आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. आपण दुसऱ्या शहरात जाऊ, आपले दुकान टाकू. मी घर सांभाळेन, तू दुकान सांभाळ. तुझ्या हातात कौशल्य आहे, तू हे कौशल्य कुठेही वापरू शकतो. मी म्हणालो, पण माझ्या बायकोचं काय? मी तिला असं सोडू शकत नाही. यावर ती म्हणाली, आपल्या पत्नीपासून मुक्त कसं व्हावं याचा विचार तू कर. मी तुझ्याबरोबर पळून जायला तयार आहे.
तिचे बोलणे ऐकून मी विचार करू लागलो आणि माझ्या मनात एक कल्पना आली. मी म्हणालो की माझी बायको ना चालू शकते ना उठू शकते आणि तिच्या आजारपणातही काही सुधारणा नाही. तिच्यासाठी आजवर मला जे करायचं होतं ते मी केलं आहे. आणि एक दिवस मी तिला माझ्यासोबत टेरेसवर घेऊन गेलो. त्यानंतर मी तिला व्हीलचेअरवर बसवले. आज तिला आभाळ बघायला मिळणार म्हणून तिलाही आनंद झाला होता. मोठ्या कष्टाने मी तिला टेरेसवर उचलून आणलं होतं. पण ती वेळ संध्याकाळची नसून दुपारची होती. हे पाहून तिला आश्चर्य वाटले. ती मला खाली घेऊन जायला सांगू लागली आणि म्हणू लागली की इथं खूप गरम होत आहे, खूप सूर्यप्रकाश आहे. मी म्हणालो, तुला तर टेरेसवर खूप आवडतं ना, आकाश बघायला, आकाशात उडणारे पक्षी बघायला. आता तू इथेच बस, मी जात आहे. मी माझं आयुष्य जगणार आहे. मी तुझी सेवा करून कंटाळलो आहे. मी आयुष्यभर तुझ्यासाठी खूप काही केलं आहे. तुझा गुलाम बनून तुझा नोकर झालो आहे. एकदा माझा चेहरा बघ. मला तुझ्यासारखं एक नाही तर दहा स्त्रिया मिळू शकतात. मग मी तुझ्यासोबत माझं आयुष्य का खराब करू? मला माफ कर, मी तुझ्यासाठी इतकं केलं आहे, यापेक्षा जास्त मी करू शकत नाही. तू तुझ्या पायावर उभी राहिली असतीस तर कदाचित आपल्या आयुष्यात सर्व काही ठीक झालं असतं. पण आता तुझ्या नीट होण्याच्या आशा सर्व संपल्या आहेत. तू इथेच पडून राहशील आणि तीन चार दिवसात तुला तुझ्या जीवनातून आराम मिळेल. तू या जगात नाहीस हे लोकांना कळेल तोपर्यंत मी इथून निघून जाईल. मला एक मुलगी आवडते, मी तिच्याबरोबर जात आहे. असं बोलून मी व्हीलचेअरला कुलूप लावलं. आता तिला व्हीलचेअरही फिरवता येत नव्हती. तिचा एक पाय हलत नव्हता. ती तिच्या शांत आवाजात ओरडू लागली. मला हाक मारली, पण मी मागे वळून पाहिलं नाही. मी जिन्याच्या दिशेने पुढे गेलो आणि पायऱ्यांवर खाली उतरू लागताच माझा पाय घसरला आणि मी पायऱ्यांवरून खाली पडलो. मला माझे संपूर्ण शरीर बधीर झाल्यासारखे जाणवत होते. मी ओरडून नेहाला बोलवण्याचा प्रयत्न केला. मी तिला हाक मारत राहिलो, नेहा, नेहा, मला मदत कर, मला मदत कर, असे ओरडत राहिलो. असाच अर्धा तास निघून गेला. मी खाली पडलो आहे आणि मला खूप गंभीर दुखापत झाली आहे हे माझ्या पत्नीच्या लक्षात आले. माझ्या मदतीसाठी माझ्या पत्नीने तिची शेवटची ताकद वापरली, ज्याला इच्छाशक्ती म्हणतात, आणि ती तिच्या पायावर उभी राहिली. मला बघण्यासाठी, मला वाचवण्यासाठी ती स्वतः खाली उतरत होती.
मग मला वरच्या पायऱ्यांवरून रेलिंगला धरून कोणीतरी खाली येताना दिसले. ती दुसरी कोणी नसून माझी पत्नी होती. हे पाहून मला आश्चर्य वाटले. पण जेव्हा तिने पाहिले की मी देखील खाली पडलो आहे आणि माझी अवस्था खूप वाईट झाली आहे, तेव्हा ती लगेच माझ्या दिशेने सरकली आणि मला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. मला काय झाले तिला समजले. तिने माझ्याकडे तक्रारीच्या नजरेने पाहिले. तिने रुग्णवाहिकेला कॉल केला आणि काही वेळाने रुग्णवाहिका आली. ती माझ्यासारखी निर्दयी नव्हती. तिला हवे असते तर ती मला तिथेच कायमची सोडून जाऊ शकली असती, पण ती मला रुग्णवाहिकेत घेऊन हॉस्पिटलमध्ये आली. त्यानंतर मला इमर्जन्सी वॉर्डमध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी नेहाला सांगितलं की वर्षभरापासून आम्ही जे तुमच्यावर ट्रीटमेंट करत होतो त्या औषधाने तुम्हाला काहीच फरक पडला नाही, पण आज तुम्ही तुमच्या पायावर उभे आहात, यात मला फार आनंद होत आहे. पण आम्हाला माफ करा, हा सर्व प्लॅन तुमच्या मिस्टरांचा होता. गेल्या वर्षभरापासून ते माझ्यासोबत याबाबतीत चर्चा करत होते. त्यांनी अनेक वेळा तुम्हाला चालवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही आणि तुमचे शरीर त्याला साथ देत नव्हते. तुमच्या इतक्या तरुण वयात तुम्हाला असे अंथरुणात पडलेले साहिलला बघवत नव्हते. त्यामुळे साहिलला हा मार्ग स्वीकारावा लागला. इतक्यात साहिल बाहेर येतो. साहिलला काहीच न झाल्याचे नेहाच्या लक्षात येताच नेहा पळत जाऊन साहिलला मिठी मारून रडू लागते. मित्रांनो, माझा एक निर्णय जर चुकला असता तर आम्हा दोघांचे आयुष्य बर्बाद झाले असते. मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीत तुमच्या जोडीदाराची साथ सोडू नका, कारण तो प्रत्येक प्रसंगात तुमच्या पाठीशी उभा असतो.